Kolhapur चे शिल्पमहर्षी शिल्पकार स्वर्गीय बी. आर. खेडकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त पुण्याचा शिल्पसम्राट कला स्टुडिओ आणि शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं प्रथमच शिल्पकला कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला आबालवृद्ध कलाकारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विविध वयोगटातील 48 शिल्पकारांनी एकाहून एक सरस शिल्पकृती बनवल्या. त्यामध्ये यश कुंभार याच्या शिल्पाकृतीला प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यात आलं.
शिवाजी विद्यापीठाचा संगीत आणि नाट्यशास्त्र अधिविभाग तसंच शिल्पसम्राट कला स्टुडिओ यांच्या वतीनं शिल्पकार स्वर्गीय बी. आर. खेडकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त प्रथमच शिल्पकला कार्यशाळा घेण्यात आली. त्यामध्ये सहावीच्या विद्यार्थ्यापासून ते 70 वर्षांच्या ज्येष्ठांपर्यंत शिल्पकारांनी सहभाग घेऊन कार्यशाळेची रंगत वाढवली. स्वर्गीय बी. आर. खेडकर यांच्या कन्या शिल्पकार सीमा खेडकर शिर्के, बबन माने आणि शिल्पकार संजीव संगपाळ यांनी सुरुवातीला सहभागींना शिल्प तयार करण्याची प्रात्यक्षिकं दाखवली. त्यानंतर सहभागींनी त्यांच्या त्यांच्या कल्पनेनुसार विविध शिल्प साकारली. भित्तीशिल्प, मूर्ती, लाईव्ह मूर्ती, संकल्पशिल्प अशा अनेक प्रकारच्या शिल्पाकृती कलाकारांनी तयार केल्या. सायंकाळी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण झालं. त्यामध्ये यश कुंभार यानं प्रथम, दर्शन मिस्त्री यानं द्वितीय आणि रोहन कुंभार यानं तृतीय क्रमांक मिळवला. त्यांना रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तसंच रोहित बावडेकर, अभिनंदन कुंभार आणि मनवीत कांबळे यांना उत्तेजनार्थ पारितोषिकं देण्यात आली. या कार्यशाळेत Kolhapur, इचलकरंजी, सांगली, सातारा, कणकवली, छत्रपती संभाजीनगर, निपाणी इथून 48 कलाकार सहभागी झाले होते. यावेळी स्वयंसिद्धाच्या तृप्ती पुरेकर, संगीत आणि नाट्यशास्त्र अधिविभागाचे प्रमुख डॉक्टर विनोद ठाकूर देसाई, दीपक बिडकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.